नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना कोणते खाद्य द्यावे? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना कोणते खाद्य द्यावे की ज्याच्यामुळे गावरान कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी होईल, की ज्याच्यामुळे गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढेल, की ज्याच्यामुळे गावरान कोंबड्यांचं वजनही वाढेल आणि गावरान कोंबड्यांची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढून गावरान कोंबड्यांचा मृत्यू दर कमी होईल. तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आज आपल्याला उत्तर घ्यायचे की गावरान कोंबड्यांच्या सर्व अडचणीचं समापन करण्यासाठी हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना कोणतं खाद्य दिलं गेलं पाहिजे? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे आणि आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारतोय की अखेर हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना कोणतं खाद्य दिलं गेलं पाहिजे की ज्यामुळे सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. आता मित्रांनो, हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल की हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना कोणतं खाद्य दिलं गेलं पाहिजे की ज्यामुळे एकीकडे गावरान कोंबड्यांचं या ठिकाणी अंडे उत्पादन वाढेल, दुसरीकडे गावरान कोंबड्यांचं वजनही वाढेल आणि तिसरीकडे गावरान कोंबड्यांचा आजार या ठिकाणी अजिबात वाढणार नाही आणि गावरान कोंबड्यांचा मृत्यू दर हा 100% कमी होईल. आणि एवढं सगळं होत असताना अशा पद्धतीचा या ठिकाणी फॉर्म्युला असावा की हे सगळं होत असताना आमच्या गावरान कोंबडीवर होणारा खाद्याचा खर्च वाढायला नको. तर या सर्व प्रश्नांचं उत्तर आज मी घेऊन आलोय आणि एक असा फॉर्म्युला आणलाय की या फॉर्म्युल्यामुळे आपल्या गावरान कोंबडीचा खाद्याचा खर्च वाढणार नाही, पण आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार, आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढणार, आपल्या गावरान कोंबडीवर अजिबात कोणताही आजार येणार नाही. तर चला मग मित्रांनो, आता बघूयात की हिवाळ्यात नक्की गावरान कोंबड्यांना कोणते खाद्य द्यावे आणि हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना कोणतं खाद्य दिलं गेलं नाही पाहिजे. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी या ठिकाणी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला घंटेला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला वेळेवरती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना कोणते खाद्य द्यायला पाहिजे. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना कोणते खाद्य द्यावे की ज्या खाद्यामुळे गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढेल, ज्या खाद्यामुळे गावरान कोंबड्यांचं वजन वाढेल, ज्या खाद्यामुळे गावरान कोंबड्यांवरती येणाऱ्या आजाराचं प्राबल्य कमी होईल आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की असा एक फॉर्म्युला असावा की त्या ठिकाणी या फॉर्म्युलाचा वापर केल्यानं आपल्या गावरान कोंबडीवर होणारा खाद्याचा खर्च हा 100% कमी व्हायला हवा. तर याच प्रश्नाचा सविस्तर उत्तर आपणास दिलं गेलं जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिलं ना तुम्हाला लक्षात येईल की हिवाळ्यात काय द्यायला पाहिजे, काय द्यायला नाही पाहिजे आणि याच्यामुळे आपला कशा पद्धतीने होणार फायदा. चला मग समजून घेऊया. मित्रांनो, मी उत्तर या ठिकाणी तुम्हाला देत आहे, समर्पक विश्लेषणात्मक माहिती देत आहे, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता मी घेऊन आलोय की Risingstar parbhani अंतर्गत एक नवीन संकल्पना आम्ही आणली ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची, की ज्याच्यामध्ये आपल्या सर्वांना आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळणार. कारण आपली सर्वात मोठी समस्या होती की या गावरान कुक्कुटपालनात सांगणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं. घाबरू नका, इथून पुढे सांगणार मी, शिकवणार मी, समजावणार मी आणि माझी टीम. आणि या माध्यमातून Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर जोडले गेले तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन मिळेल त्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा कुणीही पूर्ण करण्यापासून वंचित करू शकणार नाही.
मग या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही मार्गदर्शन कसं करतो लक्षात घ्या. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मार्गदर्शन करण्याची सगळ्यात महत्त्वाची असणारी संकल्पना की दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता गुगल मीटवर आम्ही या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग घेतो, ज्याच्यामध्ये ही ट्रेनिंग मी स्वतः या ठिकाणी पार पाडत असतो. ज्याच्यामध्ये सर्वात प्रथम मी एक लेक्चर घेतो, त्यानंतर वेदर बुलेटिन की पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती परिणाम कसा होणार व यापासून कोंबड्यांचा बचाव कसा करायचा. त्याचबरोबर मित्रांनो सेगमेंट नंबर 3 मध्ये मी प्रश्न आणि उत्तर घेतो. तुमच्या मनातील आठवडाभरात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातात. तुमचं म्हणणं असेल सर ठीक आहे रविवारी तुम्ही येत, पण इतर दिवशी समस्या आली तर उत्तर कोण देणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, याची सुद्धा उपाययोजना केली. मित्रांनो याच्यासाठी दुपारी 3 ते 8 दरम्यान दररोज आपण आपल्या अडचणीनुसार लखन सरांना कॉल करू शकता. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. झालं का मित्रांनो? सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार लखन सर. इतर दिवशी जर आपण विचार केला तर रविवार तर माझाच आहे. यामुळे लक्षात घ्या मित्रांनो की उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन आपल्याला मिळते की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपल्यापासून कोणी हिसकावून घेऊ शकत नाही, हिरावून घेऊ शकत नाही. याच्यामध्ये गावरान कोंबडी आणि गावरान पिल्लांचा खाद्य खर्च आम्ही 80% कमी करण्यासाठी मदत करतो. गावरान कोंबडीला मजबूत शेड असण्यासाठी तो शेड कशा पद्धतीने निर्माण करावा याची माहिती की ज्या शेडमुळे उन्हाळा, हिवाळा, पावसाळ्यामध्ये येणाऱ्या अडचणीपासून कोंबड्यांचं संरक्षण होईल, गारपिटीपासून, अवकाळी पावसापासून कोंबड्यांचं संरक्षण होईल. त्याचबरोबर कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत शेड कसा तयार करायचा याबद्दल माहिती, जंगली पशु पक्षी प्राणी यांच्यापासून बचाव करणारा मजबूत शेड कसा असावा याबद्दल मार्गदर्शन, म्हणजे अडचणी अजिबात राहणार नाहीत. त्याचबरोबर गावरान कोंबडीचं आणि पिल्लांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडीवर कसल्याही प्रकारचा आजार आला तर त्या आजाराला तात्काळ ओळखून कोणती उपाययोजना करायची याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन याबद्दल मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा सहकार्य आपल्याला केलं जाते. याचा अर्थ आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन दिलं जाते, ज्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून आता अजिबात वंचित राहावं लागणार नाही. तर मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सर आम्हाला जॉईन व्हायचे, कसं व्हायचं यासाठी तुम्ही कॉल करा. लखन सरांना नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला, लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. लखन सर मग आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. फक्त 500 रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवला तर मित्रांनो अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत असा सखोल मार्गदर्शन आपल्याला मिळेल की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला अजिबात वंचित कुणी करू शकणार नाही.
मग मित्रांनो, जर खरंच करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एकदा कॉल करा लखन सरांना, नंबर 8421826262. तर बघा मित्रांनो, तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल की हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना कोणतं खाद्य द्यायचं. मी आज तुम्हाला समजावून सांगणार आहे कोणतं खाद्य द्यायचं, कोणतं खाद्य द्यायचं नाही, का द्यायचं, कधी द्यायचं, कसं आहे, सगळं समजावून सांगतो. बघा मित्रांनो, हिवाळ्याचा ऋतू आला की तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आपली गावरान कोंबडी शीत रक्तपेशी असणारा पक्षी. बाहेरच्या वातावरणामध्ये जो बदल होतो त्याचा थेट परिणाम गावरान कोंबडीच्या शरीरावरती होत असतो. बाहेरच्या वातावरणामध्ये हिवाळ्यात कडाक्याची थंडी पडत असते, त्यामुळे गावरान कोंबडीच्या शरीरातील तापमान घटत असते. यामुळे गावरान कोंबडीच्या शरीरात पाण्याचं प्रमाण वाढते व दुसरी महत्त्वाची गोष्ट, शरीरातील गरमी कमी होते. अशा वेळेस आपल्याला गावरान कोंबड्यांना हिवाळ्यात जो आहार द्यायचा त्या आहारामध्ये जास्त करून गावरान कोंबडीच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी करण्यासाठी कोरडा आहार व गावरान कोंबडीच्या शरीरातील जी कमी होत चाललेली उष्णता तिला वाढवण्यासाठी उष्णता वाढवणाऱ्या खाद्याचा वापर करावा लागेल. कोरड्या आहाराचा विचार करत असताना गावरान कोंबड्यांना हिवाळ्यामध्ये खास करून गहू, त्यासोबत मका आणि बाजरी यांचा वापर करावा. ज्वारी आणि तांदूळ यांच्यामध्ये थोडं ओलावा जास्त असतो म्हणून वापर नाही करायचा, म्हणजे किंबहुना हे थोडंसं आपण म्हणू शकतो की थंड प्रकृतीचे पदार्थ आहेत. म्हणजे जास्त करून आपल्याला गहू वापरायचा आहे, त्यासोबत आपल्याला मका आणि बाजरी मका जी असते ती 12 महिने वापरू शकतात. आणि आता ह्याच्यात तुम्ही म्हणाल की सर ह्याचा तर भाव खूप आहे, गहू 35 रुपये किलो आहे, मका 30 रुपये किलो आहे आणि बाजरी 35-40 रुपये किलो आहे. मग अशा परिस्थितीत तुम्ही एक काम करा ना, काय काम करायचे तर आपल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी एक करायची की आपल्या आसपास कुठे गिरणी आहे बघा, पिठाच्या गिरण्या जिथे तिथं जायचं, तिथं गिरणी खालचं पीठ आहे ज्यात गहू, तांदूळ, ज्वारी, मका, बाजरी जे काही मिक्स असेल काही प्रॉब्लेम नाही, आणायचंच, त्याला साफ करायचं. साफ केल्यानंतर काय करायचे, या ठिकाणी याचे छोटे छोटे गोळे करायचे तर आणि ते चवीपुरतं मीठ, चवीपुरतं या ठिकाणी गुळ पाणी आणि गरजेपुरतं जर त्या ठिकाणी पाणी टाकलं तर बस एवढं करून आपण त्या ठिकाणी छोटे छोटे गोळे केले तर आपला खाद्य खर्च कमी होतो. यानुसार एकीकडे आपला खाद्याचा खर्च कमी व्हायला आहे, दुसरीकडे आपल्या कोंबड्यांना कोरडा आहार भेटायला आहे आणि याच्यामुळे तुम्हाला सांगतो कोंबडीच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतंय. कोंबडीच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण हिवाळ्यात कमी झालं की कोंबडी मजबूत होते, त्याच्यामुळं तिला एक ऊर्जा मिळते की ज्यामुळं स्वतःचा बचाव करण्याची तिला गरज वाटत नाही आणि म्हणून कोंबड्याचं अंडे उत्पादन वाढतंय, पर्यायानं कोंबड्यांचं वजन वाढतंय. आता हे झालं कोरडा आहार. आता याच्यासोबत उष्णता वाढवणारा आहार कोणता की ज्याच्यामध्ये गरमी, गरमी कशात आहे वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्यात, गरमी कशात आहे सुक्कटमध्ये, गरमी कशात आहे अंड्याच्या टरफलामध्ये. मग असा आहार द्या की ज्याच्यामध्ये गरमी. मग वाया जाणाऱ्या माशांचं खाद्य आणा, प्रति 100 कोंबड्या मागं 3 किलो द्या. सुक्कट जे आहे ते प्रति 10 किलोच्या खाद्यात 2 किलो टाका. अंड्याची टरफले मिळाली तर 10 किलोच्या खाद्यामागं 1.5-2 किलो टाका.
आणि हे सगळं मिश्रण जर या पद्धतीने दिलं तर मी सांगतो कोंबडीच्या शरीरातील गरमी वाढायला सुरू होते. कोंबडीच्या शरीरातील गरमी वाढायला सुरू झाली की तुम्हाला सांगतो एकीकडे कोंबडीला हायसं वाटते, कोंबडीचं जे काय रोगातून मुक्तता होण्यासाठी आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता हवी असते ती पण मिळते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपली जी कोंबडी आहे ती त्या ठिकाणी मजबूत होते. उष्णता मिळाल्यामुळे कोंबडीच्या असणाऱ्या चालीरीतीमध्ये बदल पडतो, क्रॉसिंगमध्ये वाढ होते आणि अंडे उत्पादन वाढते व वजन वाढायला मदत होते. कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढवण्यासाठीचा एक मोफत जर उपाय म्हटलं तर बघा, आपले जे हॉटेल मित्र चालक असतात ना त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे आपला डब्बा ठेवा. जी गाळलेली पत्ती असते ना, चहाची पत्ती, चहा करून शिल्लक राहील ती चहाची पत्ती एकत्रित करून गावरान कोंबड्यांना प्रति कोंबडी जर 20 ग्रामपर्यंत दिली तर तुम्हाला सांगतो 100% तुमचा खाद्य खर्च एकीकडे कमी होईल, दुसरीकडे तुमच्या गावरान कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढेल, तिसरीकडे गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वजन वाढण्यासाठी यामुळे मदत होईल. तर या पद्धतीनं जर तुम्ही खाद्याचं नियोजन लावलं तर मला वाटते गावरान कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढवू शकतात, गावरान कोंबडीच्या असणाऱ्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी करू शकतात. यामुळे तुम्हाला सांगतो की पिठाच्या वापरानं खाद्य खर्च कमी होईल, तर दुसरीकडे वाया जाणाऱ्या माशांचं खाद्य, चहापत्तीचा वापर, त्यासोबतच अंड्याची टरफलं, सुकटचा वापर, यामुळे खाद्य खर्च कमी, तर दुसरीकडे उष्णतेत वाढ व पाण्याच्या कमतरतेमुळे अंडे उत्पादनात वाढ व वजनात वाढ होणार. यामुळे तुम्हाला या ठिकाणी जे काही अपेक्षित ते मिळून जाते. या सर्व घडामोडींमुळे तुमच्या गावरान कोंबडीच्या आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते व ज्यामुळे तुमची गावरान कोंबडी अजिबात आजारी पडत नाही आणि यामुळे तुमचा त्या ठिकाणी 100% होतो फायदा. म्हणजे काय खाद्य द्यायचं हे तुम्हाला कळालं. आता तुम्हाला समजावून सांगतो की गावरान कोंबडीला हिवाळ्यामध्ये कोणतं खाद्य द्यायचं नाही, हे 4-5 ओळीतच सांगतो. तर गावरान कोंबडीला हिवाळ्यामध्ये तिच्या शरीरामध्ये थंडीचं प्रमाण वाढवणारं व ओलसरपणा वाढवणारं खाद्य द्यायचं नाही. नंबर 1, गावरान कोंबडीला मेथी घास द्यायची नाही. नंबर 2, गावरान कोंबडीला दशरथ घास द्यायची नाही. नंबर 2, गावरान कोंबडीला नेपियर गवत द्यायचं नाही. नंबर 3, गावरान कोंबडीला सुबाबूळ, जे काय आपल्याकडे खाद्य असते की ज्यात पाण्याचं प्रमाण जास्त आहे, ओलावा जास्त आहे, असं असणारं खाद्यशिवाय भाजीपाला वेस्टेज ह्या ठिकाणी पावसाळ्यात कमी करायचे. त्यानंतर आपल्या गावरान कोंबडीला हिवाळ्यामध्ये अजिबात आपल्याला हायड्रोपोनिक खाद्याचा वापर करायचा नाही. हायड्रोपोनिक खाद्यामध्ये असणाऱ्या अतिरिक्त पाण्याच्या प्रमाणाचा खूप मोठा अपाय आपल्या कोंबड्यांना होऊ शकतो, त्याचं खूप मोठं नुकसान आहे, म्हणून हे देऊ नका. त्याचबरोबर आपल्या गावरान कोंबडींना आपल्याला हिवाळ्यामध्ये अजिबात कांद्याचा वापर करायचा नाही. हिवाळ्यामध्ये आपल्या गावरान कोंबड्यांना अजिबात आपण दह्याचा वापर करायचा नाही, ताकाचा वापर करायचा नाही. म्हणजे तुम्ही एवढे तर हुशार आहेत की तुम्हाला माहिती आहे की बाबा थंडपणा कशात आहे, गरमपणा कशात आहे. गरमपणा व कोरडेपणा असणारं खाद्य द्या, थंडपणा व ओलसरपणा असणारं खाद्य अजिबात देऊ नका. बस एवढीच तुम्हाला या ठिकाणी असणारी शेवटची लाईन सांगतो आणि आता व्हिडिओच्या समाप्तीकडे कूच करतो. तर बघा मित्रांनो, आता कळालं ना तुम्हाला की हिवाळ्यामध्ये कोणतं खाद्य द्यायचं आणि कोणतं खाद्य द्यायचं नाही. तरी पण काही संभ्रम असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मित्रांनो, मी काय करत असतो की अशाच पद्धतीची माहिती माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. त्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला आज कुक्कुटपालक बांधव वेळे अगोदर माहिती मिळून या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा त्याचा मनसुबा पूर्ण करत आहे. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल, यासाठी हवा असेल अचूक मार्गदर्शन, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामसोबत आपण जोडले जाऊ शकतात.
Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जोडण्यासाठी मित्रांनो तुम्हाला एकच काम करायचं, लखन सरांना कॉल करायचं. लखन सरांना कॉल करण्यासाठी तुम्ही 8421826262 या नंबरवरती संपर्क साधू शकतात. लखन सरांनी फोन उचलला की त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला जॉईन व्हायचं. मग लखन सर तुम्हाला काय म्हणतील, व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुम्ही तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढं पाठवले की त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवेल. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला अजिबात कुणी वंचित करू शकणार नाही. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. तर याचबरोबर मित्रांनो आपली मार्केटिंगची अडचण दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचे मित्रांनो, आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. एवढं केल्याने तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना कोणतं खाद्य द्यायला पाहिजे आणि कोणतं खाद्य नाही द्यायला पाहिजे, यामुळे आपल्याला कशा पद्धतीने फायदे होऊ शकतात आज मी समजावून सांगितलं. याबद्दल काही समस्या व कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन करत राहील. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मी सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.